नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओत स्वागत करतो. प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांच्या आर्थिक मदतीची योजना आहे, ज्या योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून दरवर्षी शेतकऱ्यांना 6,000 रुपयाची जी काही आर्थिक मदत थेट बँक खात्यात पाठवली जाते. आता जसं की ही रक्कम जी आहे ती दर 4 महिन्यांनी 2,000 रुपयाच्या हप्त्यामध्ये या ठिकाणी वितरित केली जाते. तुम्हीही प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल तर ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची किंवा धक्कादायक ठरू शकते, कारण योजनेचा जो काही पुढचा हप्ता आहे तो वेळेवर मिळणार की थांबणार हे आता एका नव्या कागदपत्रावर अवलंबून असणार आहे. केंद्र सरकारनं एक मोठा निर्णय घेतला असून लक्षात घ्या की यामध्ये शेतकरी ओळखपत्र नसल्यास योजनेचा पुढील हप्ता थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार नाही, अशी जी काही स्पष्ट शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. आतापर्यंत 19 हप्त्यांचे जे काही पैसे मिळाले असले तरी 20वा हप्ता मिळवण्यासाठी हे ओळखपत्र अनिवार्य करण्यात आलेलं आहे. आता नेमकं शेतकरी ओळखपत्र म्हणजे काय ते लक्षात घ्या. हे शेतकरी ओळखपत्र म्हणजे एक प्रकारचं डिजिटल ID card असणार आहे. यामध्ये शेतकऱ्याची वैयक्तिक माहिती, जमिनीचा तपशील आणि इतर सरकारी योजनेशी संबंधित माहिती नोंदवली जाणार आहे. या ओळखपत्राद्वारे भविष्यातील सर्व सरकारी मदतीचं जे काही वितरण अधिक सोपं आणि पारदर्शक होणार असल्याचं कृषी विभागाने या ठिकाणी स्पष्ट केलं आहे. हे ओळखपत्र मिळवण्यासाठी फार काही असं काही अवघड अशी काही प्रक्रिया नाही आहे. तर शेतकरी आपल्या गावातील कृषी विभागाच्या कार्यालयात, तहसील कार्यालयाच्या महसूल विभागात किंवा जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन अर्ज करू शकतात. तिथे आवश्यक कागदपत्रांची माहिती आणि अर्ज प्रक्रिया सोप्या पद्धतीनं समजावून दिली जाईल. शेतकऱ्यांनी ही प्रक्रिया 30 एप्रिल 2025पर्यंत पूर्ण करणं या ठिकाणी अनिवार्य आहे. जर या तारखेपर्यंत ओळखपत्र तयार झालं नाही तर पंतप्रधान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता अडकण्याची जी काही शक्यता आहे. याचबरोबर इतर सरकारी योजना आणि सवलती देखील थांबू शकतात. लक्षात घ्या, सरकारच्या सूचनेनुसार या नवीन प्रणालीमुळं शेतकऱ्यांना भविष्यात सरकारी योजना मिळवणं अधिक सोयीचं आणि वेगवान होईल. यामुळं लाभार्थ्यांची थेट ओळख पटवली जाईल आणि अयोग्य लाभ घेणाऱ्यांवर या ठिकाणी नियंत्रण ठेवता येणार आहे. त्यामुळं जर तुम्ही देखील शेतकरी असाल आणि प्रधानमंत्री सम्मान निधी योजनेचा जर का लाभ घेऊ इच्छित असाल तर या शेतकरी ओळखपत्रासाठी आजच अर्ज करा. शेवटच्या तारखेची वाट न पाहता तातडीने ही प्रक्रिया पूर्ण करणं तुमच्यासाठी फायद्याचं ठरणार आहे. तर एकंदरीत मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.